नमस्कार, मी रेखा लोले. मी एक रामाचे गीत गाणार आहे. आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम. अलीकडे नाशिक पलीकडे पंचवटी, अलीकडे नाशिक पलीकडे पंचवटी, मध्ये गंगेचे स्नान मजला, आवडतो श्रीराम. मध्ये गंगेचे स्नान मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम. कानी कुंडल केशरी गंध, कानी कुंडल केशरी गंध, शोभेल तुळशीचे पान मजला, आवडतो श्रीराम. शोभे तुळशीचे पान मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम. राम लक्ष्मण सीता माई, राम लक्ष्मण सीता माई, सेवेला हनुमान मजला, आवडतो श्रीराम. सेवेला हनुमान मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम. सुमित्रा म्हणे कौशल्य माता, सुमित्रा म्हणे कौशल्य माता, राम कुठे मज सांग मजला, आवडतो श्रीराम. राम कुठे मज सांग मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम.
तू का म्हणे अंजनीच्या सुता, तू का म्हणे अंजनीच्या सुता, जपा अखंड नाम मजला आवडतो श्रीराम. जपा अखंड नाम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.